यूट्यूब फॅमिली नमस्कार. आज दुपारच्या जेवणामध्ये राजमाची सरभरीत भाजी करते मी. रात्री राजमा भिजवून घेतले आणि सकाळी कुकरला एक शिट्टी केली. त्याच्यासाठी एक टमाटा घेतला, एक कांदा, दोन्ही पेस्ट केली. जास्त होता राजमा म्हणून थोडासा काढून ठेवला. अद्रक लसूणची पेस्ट, जिरा पावडर, धना पावडर, हळद आणि लाल तिखट आणि हे घरचा मसाला असतो, काळा मसाला म्हणतो आम्ही, दोन्ही पेस्ट, हे सर्व सामान घ्यायचं एक एक चमचा, जसं आपल्याला आवडेल तसं घ्यायचं. तिखट कमी जास्त तुम्ही ठरवा, तुम्हाला कसं पाहिजे तसं. कढईमध्ये पहिल्यांदा मोहरी टाकायचं आपण आणि बघा एकदम छान होती. राजमा भिजवून घेतल्यामुळं काय होतं, एकच शिट्टी करायचं, मस्त होतो. डायरेक्ट शिजण्यापेक्षा तुम्ही भिजवून घ्या रात्री, मस्त होतो राजमा. पालेभाज्या आता जास्त मिळत नाहीत उन्हाळ्याच्या, म्हणून राजमा, हरभरे, वाटाणे असं भिजू घालायचं. संध्याकाळी मटकीला कधी कधी मोड आणायचा आणि करायचं. कडधान्य पण चांगले असतात शरीराला खायला. जिरे मोहरी टाकले आपण. जिरे मोहरीनंतर मग आपण लसूण पेस्ट टाकूया. लसूण पेस्ट आम्ही असंच टाकतो तेलामध्ये. तुम्ही कसं करता ते पण सांगा. नंतर मग कांद्याची पेस्ट टाकायची. कोथिंबीर संपलेली, मग कोथिंबीर काय नाही आहे भाजीला, आणायला झालंच नाही. ऊन खूप आहे म्हणून गेलोच नाही, बाहेरच जात नाही कोण आम्ही, नकोच वाटते जायला. आज आणा कोथिंबीर. कांद्याची पेस्ट टाकली. झाडाला थोडासा कढीपत्ता होता, छोटंसंच झाड आहे, त्याचा कढीपत्ता घेऊन येते मी तोपर्यंत. कांदा चांगला फ्राय होतोय. कांदा फ्राय झाला तर कढीपत्ता अगोदरच टाकायचा खरं. थोडंसं मीठ का टाकायचं की कांदा लवकर फ्राय होतो, पाणी ओढून घेतं त्यातलं कांदा, मीठ ओढून घेते कांद्यामधलं पाणी. नंतर कढीपत्ता टाकायचा. झाड आहे छोटंसं, त्याचाच आणला मी तोडून. चला मला कोथिंबीर नाही तर मला कढीपत्ता तरी टाकावा. कोथिंबीर असली ना भाजी छान लागते आणि दिसायला पण छान दिसते भाजी. टमाट्याची प्युरी टाकायची, पेस्ट करून घ्यायची टमाट्याची. सर्व टाकायचं साहित्य, हळद, जिरे पावडर, धना पावडर. बघा कशी वाटली भाजी. मसाला चांगला फ्राय करायचा, म्हणजे त्याला चांगलं शिजू द्यायचं. थोडंसं मीठ टाकलं ना लवकर शिजतं ते.
तिखट टाकायचं मसाल्यामध्ये, कारण छान लागते भाजी. वरून टाकल्यावर नीट मिक्स होत नाही ना. तेलामध्ये टाकायचं तिखट ते सर्व. तुम्ही कसे करता ते पण सांगा कमेंटमध्ये. आणि तुम्हाला जर आवडली तर नक्कीच कमेंट करून सांगा. अर्धाच मी घातला राजमा, कारण जास्त होते राजमा. थोडासा ठेवला, कारण असं ठेवलं तर काय तर करता येते भाजी वगैरे. सगळंच टाकलं तर भाजी तेवढी नाही खाल्ली जातो की खराब होती भाजी उन्हाळ्याचं. फ्रीजमध्ये पण जास्त दिवस नको वाटते खायला ठेवून. फ्रीजमध्ये खरं भाजी ठेवूच नाही. खूपच आपण अर्जंट असलं तर राहिली तर ठेवू शकतो. शक्यतो फ्रीजमध्ये ठेवलेल्या भाज्या खाऊच नाही. पाणी टाकलं थोडंसं, कारण मला सरबरीत करायचं आहे. आज एकच भाजी केली मी सरबरीत, दुसऱ्या भाज्या काय केलेल्या नाही आहेत. कारलं घेतले करायला, पण ते नुसतं तव्यामध्ये फ्राय करते मीठ टाकून. मीठ टाकायचं वरून अंदाजाप्रमाणे. बघा अशी भाजी झाली सरबरीत भाजी. तुम्ही सुकी भाजी पण करू शकता. पाणी टाक.